महाराज अतिशय संसार दुःख देतो पहा. राजा रावणाचा संसार पूर्ण झाला नाही, मग तुम्ही आम्ही कोणी? तर राजा रावण साधा होता का? 1 लाख पोरं 1.25 लाख नातून 80,000 बायका रावणाने केले होते. 80,000 रावणाने केले होते. पण आजकाल लयच भयानक झालं हो महाराज. तुमच्याकडे कसं काय पोरी भेटतात का? हा, पोरं भेट, पोरं सगळीकडे व्हा लागते ना आता ते मसुबाला. अहो आमच्या गावात तर काय सांगायचं बाबा, 30-40 पोरं तशीच बिगर लग्नाची, 10 पोरं तर रेंजच्या बाहेर गेलीत. आता काय सांग, निस्त्या ठेप्याची वाट पाहतेत महाराज. आज येईन ठेपा, उद्या येईन ठेपा, आज येईन ठेपा, उद्या येईन ठेपा, आज येईन ठेपा, उद्या येईन ठेपा, मन मन वर जायचा ठेपा झालाय, पण आणखी काय ठेप्याचा पता नाही, अवघड झालाय बुवा. 80,000 बायका रावणाला, 1 लाख पोरण 1.25 लाख नातू, इतकी श्रीमंती रावणाकडे. असं म्हटलं जातं की त्या रावणाच्या लंकेमध्ये चुली सुद्धा सोन्याच्या, इतकी श्रीमंती रावणाकडे. आणि त्या रावणाने संसारामध्ये 3 इच्छा केल्या. स्वर्गाला शिडी लावीन, खारा समुद्र गोड करीन आणि सोन्याला सुगंध आणीन. सोन्याला सुगंध नाही, खारा समुद्र गोड नाही आणि स्वर्गाला शिडी नाही. रावणाच्या संसारातल्या इच्छा पूर्ण होत नाहीत, मग तुम्ही आम्ही कोण येतो? राजा रावणाचा संसार पूर्ण होत नाही, मग तुम्ही आम्ही कोण येत? म्हणून संसार दुःख देतो. पण दुःखरूप संसार करण्याची धमक महिलामध्ये बाबा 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 लयच आटीतटीचा संसार महाराज. कष्टाचा संसार करावं तर महाराज महिलांनी एक नंबरचा संसार महाराज महिला करतात आणि नवऱ्याला काही समजित नाहीत, पार त्याचा पोतारा करून टाकतात. काय नाही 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 नाही, लयच अवघड आहे हो, लयच बेकार. नवऱ्याला असं बोलणंच देत नाहीत महाराज. तुम्ही म्हणता तुला कसं काय माहित, मग झालेलं आहे म्हणून सांगतो मी, काय पिपळा खालचा मुजे नाही, तुम्ही माझ्याकडे रागा रागाने बघू नका, मग मग झालेलं आहे म्हणून सांग. लय अवघड आहे महाराज. अहो एक बहिणी नवऱ्याला आवाज दिला, एवढे. नवरा म्हणलं काय झालं असं भाऊ आता? नवरा पळत झाला, म्हणलं का काय झालं? ते म्हणले काय नाही, या बोटात किती ताकद आहे ते पाहत होते. म्हणले हा, म्हणले मागा काय अवघड आहे. अहो माग एक पेपरला बातमी, जावईनी सासऱ्याला फोन केला. कोणी? जावईनी सासऱ्याला फोन केला आणि रडायला लागला जावई. म्हणला मामा तुमच्या पोरीला काहीतरी समजून सांगा. मामा म्हणले जावई बापू काय झालं, लयच खुला आवाज गेलाय तुमचा. मामा तुमच्या पोरीला काहीतरी समजून सांगा, ती मला रोज धुणं धुवायला होती, भांड घासायला होती. म्हणले मामा तिला काहीतरी समजून सांगा. मामा म्हणले जावई बापू तुम्हाला 10 मिनिटांनी फोन लावतो, मग आपले दोनच भांडे राहिलेत.
जावई म्हणला, मामा तुम्ही जे पदरात फळ टाकलंय लयच कडू झार पळे ओ, लयच कडू झारे.
मरण भले परी काय अवकळा ऐसे, मरण भले परी काय अवकळा ऐसे.
मरण भले परी काय
अवकळायचे,
मरण भले
काय अवकळायचे.
हे संसाराचा धाका निरंतर मासे, मरण भले परे काय अवकळा ऐसे, मरण भले परे काय अवकळा ऐसे.
संसाराचा धाक असतो मार, लय संसाराचा धाक. मामाला फोन केला आणि मामाला सांगितलं, मामा पदरात जे फळ टाकलंय लय कडू झार फळे. म्हणला मामा लयच कडू झारे. मामा म्हणले तुझ्याकडे तरी फळे, माझ्याकडे तर त्या फळाच्या झाडाचे. म्हणला रे बाबा लय अवघड हो. आणि महिला अशा असतात महाराज, कुठं काय बोलते आणि सांगता येत नाही. अहो इंगळे महाराज एक दृष्टांत सांगायचे, म्हणले दोन बायका रोडनी चालल्या आणि एक दुसरीला म्हणली, अगं महाजावय डॉक्टर आहे. काय म्हणली? महाजावय डॉक्टर आहे. दुसरी म्हणली, अगं महाजावय डॉक्टर आहे. ही म्हणली, अगं महापेक्षा हुशार आहे. ही म्हणली, अगं महा इतका हुशार आहे, इतका हुशार आहे म्हणे, परवा दिवशी आमच्या गावाकडे एका कुत्र्याचे शेपूट तुटलं म्हणे. काय म्हणे? परवा दिवशी आमच्या गावाकडे एका कुत्र्या शेपूट तुटलं तर माझ्या जावईनी त्या शेपटाला इंजेक्शन देऊ देऊ, इंजेक्शन देऊ देऊ कुत्र्याला नवीन शेपूट आणलं. दुसरी म्हणली, अगं ते तर सोड, माझ्या जावायला तर नुसतं कुत्र्या शेपूट सापडलं तर माझ्या जावाईनी त्या शेपटाला इंजेक्शन देऊ देऊ, इंजेक्शन देऊ देऊ शेपटापासून कुत्र तयार केलं. म्हणजे आता शेपटापासून कुत्र तयार होत असते काय? महिलाला अवघड मार, पण दुःखरूप संसार करण्याची धमक महिलांमध्ये. मग संसारात कसं राहिलं पाहिजे? पक्षी अंगणी उतरती ते का गुंतून या राहती, ऐसे असावे संसारी जोवरी प्राचीनाची दोरी. कसं राहिलं पाहिजे म्हटले संसारामध्ये? पक्षाप्रमाणे. ज्याप्रमाणे पक्षी अंगणात येतात, दाणे खातात आणि निघून जातात, तसं जीवन जगायचं. जन्म भेटलाय, जीवन जगायचं, मरण आल्यानंतर निघून जायचं. कारण मरावं तर प्रत्येकाला लागतंय, पहा प्रत्येकाला जावं लागतंय. पण तुम्ही म्हणताल महाराज प्रत्येक कीर्तनकार सांगतो मरावं लागतंय, मरायचं प्रत्येक जण सांगतो महाराज, पण जगायचं बी कधी कधी सांगत जा.
अहो जन्म आणि मृत्यू याच्यामध्ये आयुष्य नावाचं अंतर आहे आणि त्या आयुष्यामध्ये जर माणसाला मोठं व्हायचं असेल, अमोल दादा कष्ट करावं लागतं. अमोल दादा लय कष्ट घेतात बरं का, लय कष्ट करावं लागतात महाराज. आणि जसं मातीशिवाय बैलाला पर्याय नाही, तसं कष्टाशिवाय इथं यशालाही पर्याय नाही. इथं कष्टच करावे लागतात. आणि एक वाक्य ध्यानात ठेवा, जीवन जगत असताना अनेक लोक नावं ठेवतात, अनेक लोक तुम्हाला नावं ठेवतील, तुमची टिंगल करतील, चेष्टा करतील, करू द्या. नावं ठेवणारे भरपूर आहेत, भरपूर जण नावं ठेवतात महाराज. अहो एखाद्याचा वडापावचा गाडा असला ना, <laughs> त्याचा तर वडापावचा गाडा आहे म्हणते. अहो त्याचा वडापावचा गाडा आहे, पण त्या वडापावच्या गाड्यावर रोजचं 2000 रुपये आणतोय. सरकारी अधिकाऱ्याचा सुद्धा तेवढा पगार नाही, 2000 रुपये. आणि हे काय करतं, 50 दुसरे कोण घेतं आणि त्याला नाव ठेवतं. याचा विचार कधीच करा. मी वडापाव विकू का, चहा विकू का, चहाची टपरी टाकू का, बापाकडे 100 एकर. अरे बापाकडे 100 एकर जमीन होती पण राहिली नाही ना, बापान चट फुकली तयार भीक मागायची पाळी आली ना आता. म्हणून मित्रांनो कष्ट केले पाहिजे, चालत राहिलं पाहिजे, कष्ट केले पाहिजे. कारण कष्ट न करता यश नावाची गोष्ट प्राप्त होत नाही महाराज. आपल्याला बीडला जायचे, बीडला कशाने जातो आपण इकडं? हा पै पै बाबू अवघडच हो इकडे पै पै म्हणजे गाडीवर म्हणा का पै पै, सगळे सगळे पै पै जातात का? नाही ना. समजा बीडला जायचे, कशाने जायचं बीडला आपल्याला? मोटरसायकलीवर जायचं. समजा मोटरसायकलीने बीडला जायचे. समजा बाबा तुम्हाला मोटरसायकल चालवता येत नाही, आप्पा महाराज चालवताच येत नाही, आणि तुमच्या पुढं जे बसलेले आहे त्यांना चालवता येते, आणि अचानक त्यांचं घरचं कोणतरी वारलं आणि ते निघून गेले, तुम्हाला चालवताच येत नाही, जाता येते का तुम्हाला बीडला? जाता येईन का? अहो जशी ड्रायव्हर शिवाय गाडी बीडला जाऊ शकत नाही, मग तसा कष्टाशिवाय माणूस याच्यापर्यंत कसा जाऊ शकेल? म्हणून कष्ट केले पाहिजे. आणि एक वाक्य ध्यानात ठेवा, ज्या माणसाच्या जीवनातलं आज कष्ट करणं थांबलंय, तुम्हाला वाटत असेल ही बँजोपाटीत कुठेतरी खुळखुळ वाजित असेल, पण आपला अभ्यास झालेला म्हणून सांगतो, आपल्याला तेवढा अनुभव आहे महाराज, बाहेर फिरतो म्हणून अनुभव येतो महाराज. कष्ट केले पाहिजे. ज्या माणसाच्या जीवनातलं आज कष्ट करणं थांबलंय त्याचं पूर्णपणे जीवन संपलंय. म्हणून मित्रांनो कष्ट केले पाहिजे, जीवनामध्ये चालत राहिलं पाहिजे, पैसा कमवला पाहिजे, चांगल्या मार्गाने इतका पैसा कमवला पाहिजे, इतका पैसा कमवला पाहिजे की तो पैसा आपल्याला शेवटपर्यंत घेऊन गेला पाहिजे. पण कोणत्या मार्गाने पैसे कमवायचे? वा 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 वा,
उत्तम
क्या बात,
जोडणी धन
वा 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 वा.
उत्तम वारे,
जोडणी धन उत्तम वारे, जोडणी धन उत्तम वारे.
हे उदास विचार वेच करे
वा, वा.
हे उदास.
क्या बात, वा बाप्पा महाराज.
उदास विचार वेच करे जोडनिया
उत्तमाची गती तो एक पावेला, उत्तमाची गती तो एक पावेला. उदास विचार वेच करे करी
जो हो.
उदास विचार वेच करी उत्तमाची गती पावेल, उत्तमाची गती एक पावेल, पावेल.
जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेच करी. चांगल्या मार्गानं पैसा कमवला पाहिजे. चांगल्या मार्गानं तर माणसानं पैसा कमवलाच पाहिजे पाहिजे महाराज, त्याच्यात काही कुवतच नाही. चांगल्या मार्गानं पैसा कमवलाच पाहिजे, पण जीवनामध्ये पैसे नक्की कमवले पाहिजेत. पहा, अहो तुमच्याकडे भरपूर पैसे असू द्या, श्रीमंत असू द्या, नाते नसलेली माणसं सुद्धा तुमच्यासोबत नाते जोडतात.
हे धनवंता लागे.
वा वा.
हे धनवंता लागे सर्व म्हणता हे जगी, सर्व म्हणता हे जगी. ओ
धनवंता लागे, धनवंता लागे सर्व मान्यता ये जागे, सर्व मान्यता ये जागी
जगी.
धनवंता लागी सर्व मान्यता आहे जगी. धनवंताला लय मान्यता महाराज. तुमच्याकडे पैसे असू द्या भरपूर, श्रीमंत.
भाई रे, सब पैसे के भाई.
वा वा.
भाई रे, सब पैसे के भाई.
भाई रे,
सब पैसे के भाई.
भाई रे, सब पैसे
के भाई. दिल का साथ कोई नहीं.
क्या बात.
दिल का साथी कोई नहीं रे, कोई नहीं रे.
हे दिल का साथी, दिल का साथी, दिल का साथी कोई नहीं
भाई पैसे के भाई भाई रे, सब पैसे के भाई, भाई रे, भाई रे.
वा वा. सब पैसे के भाई, दिल का साथी नहीं कोई. पैसा लय महत्वाचा आहे महाराज. तुमच्याकडे पैसे असू द्या, नाती नसलेली माणसं नाते जोडतात आणि जवळचा पैसा संपू द्या, नाते असलेली माणसं सुद्धा तुमच्यासोबत नाते तोडतात महाराज. लय पैशाची ताकद आहे महाराज. ते म्हणतात ना, अरे श्रीमंताच्या घरावर कावळा जरी बसला तरी तो मोर दिसतो. श्रीमंताच्या घरावर कावळा जरी बसला तरी तो मोर दिसतो आणि गरीबाचं एखादं पोरगं उपाशी जरी राहिलं महाराज तरी ते चोर दिसत असतं. म्हणून मित्रांनो पैसा कमवला पाहिजे, पण कोणत्या पद्धतीनं महाराजांनी प्रमाण दिलं पाहता, जोडून या धन उत्तम व्यवहारीन उदास विचारे. चांगल्या मार्गानं पैसा कमवला पाहिजे, पण आयुष्यात पैसा कमवला पाहिजे, कारण आयुष्य महाराज, आयुष्य अशी शाळा आहे त्या शाळेत कधी कॉपी जमत नाही. आयुष्य अशी शाळा आहे त्या शाळेत कॉपी म्हणजे काय रे भैया? कॉपी म्हणजे काय? कॉपी कळत नाही इकडं, कॉपी करत नाहीत का? लय सज्जन आहेत का तुम्ही सगळे? हा, टॉपर आहे का? त्याच्यामुळेच कॉपी कळा ना करा त्याला, नाही तर दुसरे पाहिजे होते एखादं पुढे आहे ते कॉपी चिठ्ठी आहे ना असं म्हणतात ना लगेच, आहे का नाही? कॉपी म्हणजे चिठ्ठी. मार आयुष्य अशी शाळा आहे त्या शाळेत कधी कॉपी जमत नाही, म्हणजे लिहून जमत नाही, पुढचं बघून लिहून लिहिता येत नाही. आयुष्य अशी शाळा आहे त्या शाळेत कधी कॉपी जमत नाही. का कॉपी जमत नाही? कारण प्रत्येकाची प्रश्नपत्रिकाच वेगळी ना महाराज, कर्मपत्रिका वेगळी महाराज. म्हणून कर्म माणसानं चांगलं केलं पाहिजे. पण खरं सांगा गड्या, आपलं कर्म चांगलं आहे का? हो, काही काही म्हणतात महाराज आम्ही 70 पार केली. 70 पार केली म्हणजे किती बाबा? 70 वर्ष झाले म्हणतात महाराज आम्हाला, 70 वर्ष. आणि कसं बी आम्ही 90 लोक जातोच म्हणले आता. अरे कशाला 90 लोक जातो बाबा, तू एका सप्त्याचे 2 सप्ते केलेस तो. गावातल्या सोयरिकी मॉडेलला सगळ्यात मोठा पुढाकार तो हा. गावात जे सप्त्याला वर्गणी देते त्यांना वर्गणी न द्यायला लावणारा तू, गावातल्या मंडपातल्या चपला आणणारा तू, आणि तू 90 वर्ष जगून काय करतो? तू पहिला मरतो गावात वाटोळ केलंस. अहो मी तर म्हणतोय 2 कीर्तन कमी ऐकले पाहिजे आणि 2 माळा कमी घातल्या पाहिजे, पण मन आपलं पवित्र असणं अत्यंत महत्वाचं आहे माळ. अहो मन शुद्धता या काय करीसी माळान मंडित सकळा भूषण असे. मन पवित्र असेल, तुमच्या गळ्यात माळ नसली तरी चालते, पण तुमच्या जीवनातलं वागणं चांगलं असलं पाहिजे, जगणं चांगलं असलं पाहिजे मायबाप. अहो परवा दिवशी एक जण मला गेवराईला भेटला, मला म्हणलं बाबा, मला बोला ना, ओ बाबा, म्हणलं बोला ना, लईच पोटात दुखायलंय म्हणलं. म्हणलं कमून? आमचा शेजारी. म्हणलं मी आला काय? नाही म्हणलं आमचा शेजारी. म्हणलं वारला काय? नाही म्हणले आमच्या शेजारच्याने घर बांधलं ना.
कळत ना तुम्हाला? विनेकर बाबा, दोर आहे की एखादी? नाही ना, लटकुलो असतो इथे लगेच. अहो शेजारच्याने घर बांधलं याला खपत नाही. अहो एक जण फटाके वाजायला लागला, नाचायला लागला, तोफा वाजायला लागला, घरापुढं नुसतं नाचायला लागला. मित्र आला आणि मित्र म्हणला काय झालं तुला नाचायला, तोफा वाजायला? यो म्हणला काही नाही, आमच्या शेजारच्याला 10 लाखाची लॉटरी लागली. मित्र म्हणला मग बावळटे करतो, अरे शेजारच्याला 10ची लॉटरी लागली आणि तुला काय झालं मला नाचायला? ते म्हणला काही नाही, त्याला 10ची लॉटरी लागली पण त्याचं तिकीट कुठे म्हणला, हरलंय त्याचं तिकीट. काय जाऊ गडीत महाराज. अहो जीवन जगत असताना असं जीवन जगलं पाहिजे. रोडने जर चालायला लागलं कोणतर रामराम घातला पाहिजे, कोणतरी जेहरी घातला पाहिजे. अरे घरी निवांत बसलेला असाल कोणतरी भेटण्यासाठी आलं पाहिजे. अरे दुःखात असाल डोळे पुसायला कोणतरी आलं पाहिजे. आणि ज्या वेळेस हे जग सोडून जाल महाराज, ज्याला कळेल त्याच्या डोळ्यातून पाण्याचा एक थेंब आला पाहिजे. बस इतकंच माणसाच्या जीवनातलं कर्म चांगलं असलं पाहिजे. आता काय घेऊन जाता येते महाराज? काही काही म्हणतात महाराज आमच्याकडे लय पैसा आहे, उतो आला. अरे उतो यायला ते काय दूध आहे का काय? लय पैसा आहे म्हणतात महाराज आमच्याकडे. अरे अंधेरे में छाया साथ नहीं देती, बुढ़ापे में काया साथ नहीं देती, मरते समय धन की माया साथ नहीं देती. मग ते न चले काही सत्ता संपदा राहील ठा. इथंच ठेवावं लागतं आणि जावं प्रत्येकाला जावं लागतंय. मराव तर प्रत्येकाला लागतंय, पण खरं सांगा गड्या, मराव प्रत्येकाला लागतंय, पण मराव वाटतं का हो? हा, मरा वाटतं का? मरा वाटत नाही. नाही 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 नाही, मरा वाटत नाही मार. आमचे गुरुजी विनोदान दृष्टांत सांगायचे म्हटले एका घरात चोर शिरली आणि घरातील प्रत्येक माणसाला व्यक्तीला मारून टाकलं. एका कोपऱ्यात म्हातारा बसलेला आणि एका कोपऱ्यात म्हातारी बसलेली. म्हातारीच्या गळ्याला चाकू लावला. बोल बोल म्हणलं तुमचं नाव काय? म्हातारी म्हणली ह्या बघा मला काय मारू नका, मग आपलं नाव गंगूबाई. काय म्हणली? चोर म्हणला अरे आईचं नाव सुद्धा गंगूबाई होतं, म्हणला तुला सोडून देतो, आज सुट्टी देतो. कोपऱ्यात म्हातारा बसलेला, त्याला वाटलं आपली बारी आहे म्हणला. आता म्हाताऱ्याच्या गळ्याला चाकू लावला. बोल तुपलं नाव काय? म्हातारा म्हणला हे बघा नाही नाव सांग म्हणले तो. तो म्हणला खरं नाव तर परमेश्वर आहे म्हणला आपलं, पण लाडाने ही लिंबार होय मला गंगूबाईच म्हणती मला. म्हणजे मरा वाटतं अहो 85 वर्षाच्या म्हाताऱ्याला मरण नकोय महाराज. पण मौत जब तुझको आवाज देगीन घर से बाहेर. अरे या विश्वामध्ये जन्माला आलेल्या प्रत्येक प्राण्याला मरण आहे. मरण नाही अशी व्यक्ती आणखीन जन्माला आलीच नाही.
नाही आले अवतार येथे बुरा नाही आले अवतार.
हो येथे नाही गुरु गुरु आले अवतार.
येथे नाही गुरु आले अवतार.
हे रत पामर,
येथे पामर जीव घेते, जीव घेते हो, येथे नाही गुरु आले अवतार. येथे नाही गुरु आले अवतार.
अवतार आले अवतार.
येथे नाही उरो आले अवतार, इरते पामर जीव किती. असं कोणीच नाही महाराज रघुश, प्रत्येकाला जावलं. जन्म झालाय तुमचा मृत्यू अटळ आहे आणि मृत्यू झाला की पुन्हा जन्म अटळ. उपजते नाशे नाशिले ते पुनरुपी दिसे, ए घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. जन्माला आलेल्या माणसाला मरावं लागतंय. जन्म झालाय तुमचा मृत्यू अटळ आहे, जन्माला आलेल्या माणसाला मरावं लागतंय. पण मला सांगा गड्या, आपण जन्म मरण्यासाठी घेतो का हो बाबा? अहो गेल्यानंतर काहीतरी नाव राहिलं पाहिजे, गेल्यानंतर काहीतरी कीर्ती राहिलेली पाहिजे ना महाराज.